पुसद बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे अनसिंग बस बंद. पुसद ते अनसिंग मार्ग जामबाजार बससेवा ही चाळीस ते पन्नास वर्षापासून कार्यान्वित असून मागील एक ते दीड वर्षापासून सदर रस्त्यावरील बस वाहतूक बंद आहे. त्यामुळे अनसिंग व वाशिम जाणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. सदर बस ही लाखी, उडदी, ब्राह्मणगाव, पारवा, पांढुर्णा, चिखली, वडगाव, जमशेदपूर तसेच जामबाजार या सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सदर बस बंद असल्यामुळे शाळेत जाणे फार त्रासदायक झाले असून सदर बस चालू करण्याकरिता आगार व्यवस्थापक पुसद यांना आमचे प्रतिनिधींनी स्वतः जाऊन बस चालू करण्यास विनंती केली असता सदर आगार व्यवस्थापक साहेबांनी उत्तर दिले की उडदी घाटमधील वळणावर एक पूल तुटल्यामुळे तेथून बस जाऊ शकत नाही, कारण की बस पलटी खाण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारचे आगार व्यवस्थापक साहेबांनी आमच्या जामबाजार येथील प्रतिनिधीला सांगितले. तर तुम्ही बांधकाम विभागात जाऊन सदर पुलाबाबत सांगा, ते पुलाचे काम झाले की मला कळवा, मी सदर बस चालू करतो. त्यामुळे बांधकाम विभाग या पुलाकडे दुर्लक्ष करीत आहे. आमचे प्रतिनिधी बांधकाम कार्यालयात जाऊन साहेबांची भेट घेतली असता साहेबांनी आमच्या प्रतिनिधीला सांगितले की लवकरात लवकर काम चालू करणार आहोत. त्यामुळे जामबाजार ते लाखीपर्यंतच्या नागरिकांचे सदर कामाकडे नजर लावून आहेत, कारण सदर काम झाल्यानंतर बस चालू झाल्यास आमची व शाळेच्या विद्यार्थ्यांची गैरसोय दूर होईल.
हां, मी जाम बाजारचा ज्येष्ठ नागरिक हो विनंती करतो की पुसद जाम बाजार मार्गे अनसिंग गाडी चालू करण्यात यावी. घाटामध्ये त्या बांधकाम विभागानं ते काम चालू करावे. एक अर्ध्या दिवसाचा काम आहे, त्याच्यासाठी <clears throat> एक वर्षापासून जाम मार्गे अनसिंग गाडी बंद आहे आणि या रोडला लई ट्रॅफिक आहे. चाळीस गाव आहे या रोडचे, त्या वासम आणि अकोला जाणारे, ते आमची लई असुविधा होत आहे. तरी बांधकाम विभागानं लवकरात लवकर काम चालू करून एस टी मंडळ महामंडळांना गाडी चालू कर करावी हे ज्येष्ठ नागरिक जाम बाजार यांची सर्वांचा आग्रह आहे. तरी हे लक्षात घेऊन हो ते काम चालू करून गाडी चालू करण्यात यावी. आम्हाला असुविधा होत आहे. या कारणाने आम्ही ज्येष्ठ नागरिक पुसद मार्गेने आम्हाला अनसिंगला जावे लागते, तरी आमचा टाईम वेस्ट होते आणि आम्हाला महामंडळात तकलीफानं जावं लागते. तरी लवकरात लवकर गाडी चालू करण्यात यावी ही नम्र विनंती. जाम माझा बाजार मार्गे बाराचा अनसिंग आणि हल्टिंग अनसिंग हे दोन टायमिंग पूर्वीपासून चालू आहे. पंचवीस वर्षापासून हे टायमिंग चालू आहे, तरी आता हे टायमिंग बंद झालेले आहे. त्या जराशा कामासाठी बांधकाम विभागानं ते काम त्वरित त्वरित चालू करून, काम दुरुस्त करून ते गाडी चालू करण्यात यावी ही विनंती.
बंद.
मध्ये आज चाळीस वर्षापासून गाडी चालू होती अंगसिंग हल्टिंग जामबाजार मार्ग. आता या एक वर्षापासून गाडी बंद आहे. लोकांना लई त्रास होत आहे. लवकरात लवकर मॅनेजर पांडे साहेब, जामबाजार हल्टिंग अंगसिंग चालू करा, तुम्हाला एवढी विनंती आहे. लोकांना लई त्रास होत आहे. तीस रुपये तिकीट झाला, साठ रुपये येणं जाण्याचं लागायले. गोरगरीब माणूस कुठून आणल? एवढी विनंती आहे पांडे साहेब, आपण गाडी लवकरात लवकर अंगसिंग मार्ग गाडी चालू करा.
बोलवे.
बोला ना, जामबाजार मार्ग.